आज आपण अक्षर गट 3च्या वाचनपाठचा भाग 2 पाहणार आहोत. याच्यामध्ये माझा एक खूप सुंदर अनुभव आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करते. आणि आज तो वाचनपाठ वाचन पण मी घेणार आहे, परंतु त्या वाचनपाठामागचं म्हणजे तो वाचनपाठ माझ्या हृदयाच्या फार जवळ आहे. याचं कारण म्हणजे आहे, मी 7 वर्ष खटाव तालुक्यामध्ये काम केलं. 2019मध्ये महाराष्ट्र राज्याच्या ज्ञानरचनावादी प्रणेत्या आदरणीय प्रतिभा भराडे मॅडम ह्या मला 2019 पासून मार्गदर्शिका म्हणून लाभल्या. त्यांनी 2019मध्ये मराठी अक्षरगट आणि इंग्रजी अक्षरगटवर कसं काम करायचं हे आम्हाला शिकवलं. मी 2019 पासूनच अक्षरगटांवर काम करायला सुरुवात केली. आतापर्यंत मी जेवढे अक्षरगटांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते सर्व व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल मी तुम्हाला ते नोट्स फोटो पाठवते, हे काही 1-2 महिन्याचं काम नाही, हे माझं 3-4 वर्षाचं काम आहे. असू दे, अक्षरगट झाल्यानंतरचा विषय. आज मला वाचनपाठाबद्दल महत्त्वाचं काय सांगायचं आहे तर हा फळ्यावर जो हा मी सध्या वाचनपाठ लिहिलेला आहे, हा वाचनपाठ माझ्या हृदयाच्या अत्यंत जवळ आहे. त्याचं कारण असं की मॅडम काय सांगायचे की तुम्ही मुलांना सर्व मटेरियल आयतं देऊ नका, तुम्ही स्वतः मुलांना समजावून सांगा की अक्षरगटांवर काम कसं करायचं, वाक्यांवर कसं करायचं, वाचनपाठवर काम कसं करायचं, हे तुम्ही मुलांना शिकवा. मग मुलं बघा किती सुंदर काम तयार करतील किंवा किती सुंदर त्यांच्याकडून वाक्य वाचनपाठ यांची निर्मिती होईल. मग मी देखील काय केलं होतं, माझं वाचनपाठ म्हणजे माझं अक्षरगटांचं काम 2019-20 पासूनच माझ्या विद्यार्थ्यांसोबत चालू होतं, खूप छान काम चालू होतं. मग त्यावेळेस एके दिवशी माझ्या चौथीच्या विद्यार्थिनी, एकीचं नाव, दोन विद्यार्थिनी होत्या, अतिशय हुशार होत्या. जे काही मी काम सांगेल किंवा जे काही मी करेल ते सर्व त्या लगेच ॲक्सेप्ट करायचे किंवा मनापासून काम करायच्या. एकीचं नाव होतं आर्या बरकडे आणि दुसरीचं नाव होतं संस्कृती सांगळे. मग मी मगाशी तुम्हाला सांगितलं की वाक्य मुलांना शब्द देऊन वाक्य कशी तयार करायला सांगायची. मग त्याच विद्यार्थ्यांना मी समोर वाक्य आणि शब्द ठेवून वाचनपाठ कसे तयार करायचे हे मी त्यांना शिकवलेलं होतं. समोर एक नमुना वाचनपाठ ठेवायचे, त्याचे अर्थ कसे असतात ते सांगायचे आणि मुलं जरी समजा अर्थ नाही समजले तर डिक्शनरीमधून अर्थ शोधून लिहित होते. मग ह्या दोघींना मी काम दिलं होतं एक दिवशी की तुम्ही आता हे नमुना वाचनपाठ मी तुमच्यासमोर ठेवलेले आहेत, तुम्ही याच्यावरून वाचनपाठ तयार करा. मग त्या दोघींनी इतका सुंदर वाचनपाठ तयार केला होता. हा वाचनपाठ माझ्या हृदयाच्या अत्यंत जवळ आहे, कारण त्या दोघींनी मला आवर्जून येऊन सांगितलं होतं की मॅडम आम्ही खास तुमच्यासाठी हा वाचनपाठ तयार केलेला आहे, तुम्ही वाचून बघा. त्या दोघींचे आहे हा वाचनपाठ मी स्वतः तुम्हाला वाचून दाखवेल. This is a Pranjali. Pranjali म्हणजे मी. She is a teacher. She can dance. She can teach. She can shine. She can smile. She is smart. She is sharp. She is special. हा वाचनपाठ त्यांनी मला डेडिकेट करण्यासाठी त्यांनी स्वतः तयार केलेला होता. अर्थ सुद्धा बघा वाचनपाठाचा किती छान आहे. This is a Pranjali म्हणजे की मी, she is a teacher, me teacher आहे. She can dance. त्यांना माहीत होतं की मला खेळानंतर माझी सर्वात जास्त आवड कशात आहे तर डान्समध्ये आहे. आम्ही गॅदरिंग खूप सुंदर, आमचे गॅदरिंग खूप सुंदर होतात. त्याचे आतापर्यंत त्यांनी माझ्यासोबत खूप छान छान कलाकृती डान्सच्या देखील तयार केलेल्या आहेत. त्यामुळे आवर्जून त्यांनी आधी लिहिलं की शी can dance. म्हणजे या वाचनपाठामधून त्यांचं माझ्यावरती असणारं प्रेम, माझ्याबद्दल असणारा आदर हा सर्व किती अगदी भरभरून दिसून येते. त्यांनी किती माझं निरीक्षण केलं की मला डान्स करायला आवडतो, तर त्यांनी डान्स करायला अत्यंत आवडतो, तो त्यांनी सर्वात सुरुवातीला इथं नोंद केलेला आहे. आणि त्यानंतर मग त्यांनी शिकवलं की त्या शिकवू शकतात, त्या शाईन करतात, त्या स्माईल छान करतात, त्या शार्प आहेत, स्मार्ट आहेत आणि त्या आमच्यासाठी स्पेशल आहेत. असा हा वाचनपाठ माझ्या विद्यार्थिनींनी तयार केलेला हा अनुभव मला अजून तुमच्यासोबत शेअर करावा वाटला म्हणून मी शेअर केला. तुम्ही देखील तुमच्या विद्यार्थ्यांना आयते वाचनपाठ देण्यापेक्षा सुरुवातीला मला वाटते 8 ते 10 वाचनपाठ आयते द्या, परंतु समोर एक वाचनपाठ देऊन तुम्ही जर मुलांना प्रवृत्त केलं की तुम्ही देखील असे छान छान वाचनपाठ तयार करू शकता, तर मुलं देखील खूप छान वाचनपाठ तयार करतात आहे. असा इतका सुंदर आणि अर्थपूर्ण वाचनपाठ ह्या दोन माझ्या प्रिय विद्यार्थिनींनी माझ्यासाठी तयार केलेला. अनायसे मी आता वाचनपाठचे व्हिडिओ अपलोड करतच होते आणि ह्या वाचनपाठाचं आज मी वाचन घेणार होते, म्हणून हा वाचनपाठ मी इथं आवर्जून दिला आणि माझा हा सुंदर अनुभव तुमच्यासोबत शेअर केला. याच्यातून मला माझं कौतुक नाही करायचं, मला फक्त सांगायचं आहे काय, कौतुक तर थोडंसं असणारच आहे का तर माझ्या विद्यार्थिनींनी तयार केलेलं आहे. फक्त सांगायचं काय, तुम्ही देखील तुमच्या विद्यार्थ्यांसोबत इंग्रजीवरती, मराठीवरती तर करालच काम, पण इंग्रजी जो की मुलांना अवघड विषय वाटतो त्या विषयावरती तुम्ही मुलांसोबत अतिशय सुंदर काम उभं करू शकता. आमच्या भराडे मॅडम नेहमी म्हणतात की तुमच्यापेक्षा तुमची मुलं काम छान करतील जर त्यांना व्यवस्थित समजावून सांगितलं तर. हे माझ्या विद्यार्थिनींनीच केलेलं आहे. आम्ही आत्तापर्यंत आता मी जेवढे वाचनपाठ तुम्हाला शेअर करणार आहे, इंग्रजी अक्षर गट 3चे असू देत, 4चे असू देत आणि 5चे असू देत, ते सर्व वाचनपाठ त्यातले जवळपास 70% वाचनपाठ मी स्वतः तयार केलेले आहेत. पण काही वाचनपाठ मी खटाव तालुक्यात असताना माझ्यासारख्या अशा बऱ्याच मॅडम होत्या ज्या की माझ्या मैत्रिणी होत्या, त्यांनी ते वाचनपाठ तयार केलेले आहेत. आणि भराडे मॅडम मला काम दिलं होतं की इंग्रजी अक्षर गट 3 सगळे वाचनपाठ आम्ही एकत्रित केले, मी तयार केलेले, माझ्या मैत्रिणींनी तयार केलेले असे वाचनपाठ आम्ही एकत्रित केले. आणि मॅडमनी मला सांगितलं होतं की हे वाचनपाठ तू अक्षर गट 3, अक्षर गट 4 आणि अक्षर गट 5 कुठला वाचनपाठ कुठल्या अक्षरगटात बसतोय याचं डिवायडेशन तू कर. ते करण्यासाठी माझा जवळपास 1 महिना गेलेला होता, पण ते अवघड काम मी केलं, कारण अक्षरगटाचे वाचनपाठचं डिवायडेशन करताना ठराविक तेवढीच अक्षरं, त्या अक्षरगटात जेवढी अक्षरं आहेत तेवढीच अक्षरं घेऊन त्या वाचनपाठचं डिवायडेशन करायचं होतं. 1 महिना गेला माझा, पण काम ते खूप छान झालं. सर्वच्या सर्व वाचनपाठ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांसोबत शेअर करा आणि तुमच्या विद्यार्थ्यांसमोर तुम्ही असे वाचनपाठ, नमुना वाचनपाठ द्या. आणि खोटं सांगत नाही तुम्हाला, एका एका नमुना वाचनपाठावरून मुलं स्वतः 10-10 वाचनपाठ तयार करतात. त्यांना फक्त सुरुवातीला थोडासा वेळ द्या, 8 दिवस वेळ द्या, 10 दिवस वेळ द्या, 1 महिना वेळ द्या, पण मुलं इंग्रजीचं असू देत, मराठीचं असू देत, गणितचं खूप सुंदर काम करतात. वाचनपाठ आता इथून पुढचे कुठले आहेत याचं वाचन आपण घेऊयातच. माझा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. इतर वाचनपाठांचं देखील मी इथं वाचन घेईन. तर चला तर मग सुरुवात करूया.
इंग्रजी अक्षर गट 3च्या वाचनपाठच्या भाग 2 मधील तयार केलेले नवीन हे वाचनपाठ आमच्या दुसरी, तिसरी आणि चौथीचे विद्यार्थी वाचतील. तुम्ही देखील त्यांच्या मागे वाचनाचा सराव करा. काही एक्सप्लेन केलं ते ऐकून माझ्या विद्यार्थ्यांना वाटते की हा वाचनपाठ त्यांनी वाचावा. तो वाचतोय बघा, त्याच्या मागे जण वाचनपाठ वाचा. वाच देवांश.
This is Pranjali. This is Pranjali. She is teacher. She is teacher. She can dance. She can dance. She can teach. She can teach. She can shine. She can shine. She can smile. She can smile. She is smart. She is smart. She is sharp. She is sharp. She is special. She is special.
Very good Devansh. काही एक्सप्लेन केलं.
Friend.
Friend.
Nishi is my friend.
Nishi is my friend.
She is smart.
She is smart.
She can dance.
She can dance.
She can smile.
She can smile.
She has a sister.
She has a sister.
Her name is Sneha.
Her name is Sneha.
Both are best sisters.
Both are best sisters.
Her father is a teacher.
Her father Is a teacher.
Very good Adarsh.
Cat. This is a cat. This is a cat. Cat is red. Cat is red. Cat is a small. Cat is a small. Cat ran to the pot. Cat ran to the pot.
Very good Devansh.
Pineapple.
Pineapple.
A pineapple.
A pineapple.
An apple.
An apple.
A pineapple.
A pineapple.
And an apple.
And an apple.
Is a friend.
Is a friend.
Dad has these friends.
Dad has these Friends.
Very good.
Hen.
Hen.
This is a hen.
This is a hen.
He has ten.
He has ten.
It is small
It is small As a doll.
as a doll. It is red.
It is red.
Someone said.
Someone said.
She climbed
She climbed
time to time.
Time to time.
Very good.
Ball. Ball. I am a ball. I am a ball. I am small. I am small. I am red. I am red. Catch me fast. Catch me fast.
Very good Princy. वाचनपाठ Ritvi वाचेल. Ritvi वाच.
Reena. Reena. She is Reena. She is Reena. It is her It is her sari. Sari is red. Sari is red.
Very good Ritvi, आमच्या अंगणवाडीची विद्यार्थिनी आहे बरं काही. अशा पद्धतीनं हे सर्व वाचनपाठ वाचनाचा तुम्ही देखील सराव करा. भेटूयात पुढील भागात नवीन वाचनपाठ घेऊन.